दोन वर्ष मी ते केल्यानंतर मला असं तुम एक रस्त्यातला वाटचोरूनी कसं सांगावं तसं एका माणसाने मला सांगितलं की विक्रोळीला गोदरेजच्या इथे तुमच्यासारखे अनेक स्टॉल लागले जातात, तर तुम्ही तिथे लावून जाल का?
हां. हां. हां.
मी पहिल्या दिवशी प्रयत्न केला, मी स्वतः गेली नाही, माझे मिस्टर आणि माझा भाऊ हे दोघे जण गेले, त्याने लावलं.
अच्छा. बरं. हां.
पण ना आमच्या जेवणाची टेस्ट चांगली होती, पण तिथे लेडीज नसल्यामुळे तिथे जेंट्स जवळ लेडीज किंवा इतर लोक यायला जरा वेळ लागला.
बरोबर. वेळ लागला. वेळ लागला, बरोबर.
मग माझ्या माझ्या भावाने सांगितलं, ताई तू दोन दिवस चल.
हां.
मग मी तिथे जायला लागले.
हां.
मग मी जायला लागले, त्यांनी एक दिवस माझ्याकडे जेवले.
हां.
ती मुलं आम्हाला आम्हाला इतर फुटपाथवाले आम्हाला तिथे बसून देईनात.
देईना, बरोबर.
मग आम्हाला शोधत शोधत ती मुलं आम्हाला पुढच्या फुटपाथला आली. त्यांनी बघितल्यावर मग आमच्याकडे पहिला दीडशे रुपयाचा धंदा होता, दोनशेचा झाला, तीनशेचा झाला, हजाराचा झाला, पाच हजाराचा धंदा मी तिथे बसून
हां. हां. ला. अच्छा. अच्छा, म्हणजे दिवसागणिक तुमची चव जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली.
लोकांपर्यंत.
बरोबर.
त्यावेळी दोन हजार चौदा पासून दोन हजार वीस पर्यंत आम्ही गोदरेजच्या गेटवर जेवण, आजही आमचं नाव तिथे घेतात कस्टमर आमचे.
हां. अच्छा, अच्छा.